नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारचे आठ नियम, तर या नियमामुळे पगार आणि रिटायरमेंट दोन्ही बदलणार. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने नवे नियम लागू केलेले आहे. पी एफ पैसे आता काही मिनिटात, पेन्शनची गणना सरासरी पगारावर, तर पंधरा हजार रुपयांची मर्यादाही वाढली. चला तर बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या हितासाठी पेन्शन गणनेत अनेक मोठे बदल करण्यात आलेले असून पेन्शनची गणना आता सरासरी पगारावर होणार आहे. पेन्शन लिमिटही पंधरा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. चला तर जाणून घेऊया. पूर्वी पेन्शन ही कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगारावर ठरवली जात असे, पण आता ती मागील साठ महिन्याच्या सरासरी पगारावर आधारित असणार आहे. जर कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगार पन्नास हजार आणि सरासरी पगार हा चाळीस हजार रुपये असेल तर आता पेन्शन चाळीस हजाराच्या आधारावर ठरवली जाणार आहे. पेन्शनर्सला पूर्णपणे digital auto claim settlement system सुरू केलेली असून घर बांधकाम, शिक्षण, लग्न किंवा वैद्यकीय कारणासाठी आता पी एफमधून रक्कम घ्यायची असल्यास ती आता काही मिनिटातच थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पी एफ पी एफ रक्कम काढण्याचे नियम सुलभ करण्यात आलेले असून विशेष परिस्थितीमध्ये सदस्य आपल्या खात्यातील संपूर्ण पात्र रक्कम काढू शकणार आहे. मात्र किमान पंचवीस टक्के रक्कम ही रिटायरमेंटसाठी राखून ठेवावी लागणार आहे. पेन्शनची मर्यादा साडेसात हजारवरून पंधरा हजार रुपये प्रति महिना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून यामुळे आता जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटनंतर आता दुप्पट पेन्शन मिळणार आहे. आता पी एफमधून ॲडव्हान्स रक्कम काढण्याची प्रक्रिया आणखी सोपी झालेली असून यू ए एन सक्रिय असेल, के वाय सी पूर्ण असेल आणि बँक खाते लिंक असेल तर ए टी एम मार्फत आता काही मिनिटात पी एफची रक्कम काढता येणार आहे. नोकरी बदलल्यावर जुन्या पी एफ अकाउंटचा ट्रान्सफर आता आपोआप होणार असून ऑटो ट्रान्सफर प्रणालीमुळे जुन्या खात्यातील बॅलन्स आणि व्याज थेट नवीन खात्यात जमा होणार आहे. सदस्यांसाठी ई नॉमिनेशन बंधनकारक केले असून यामुळे सदस्यांच्या निधनानंतर कुटुंबाला पी एफ आणि पेन्शनचे लाभ आता सहज मिळणार आहे. सर्व पी एफ खात्यांसाठी यू ए एन आणि आधार लिंक करणे बंधनकारक करण्यात आलेले असून लिंक नसल्यास नियोक्ता तुमच्या खात्यात योगदान करू शकणार नाही.